हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? छान आहात ना? तर नेहमी असेच छान राहा, नेहमी हसत राहा. मी Manisha kulkarni खूप दिवसांनी तुमच्यासोबत आज vlog घेऊन येते. तर आज आहे वटपौर्णिमा. तर सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा वटपौर्णिमेच्या. तर आज प्रत्येक स्त्री ही तिच्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. तर हा सौभाग्याचा सण असा म्हणजे वटपौर्णिमा. तर मी खूप छान रेडी होणार आहे आज वटपौर्णिमेसाठी. खरं तर ही साडी सकाळी घातली होती आणि आता सगळ्यांचं आवरून वगैरे झालं. रिया रियांशला छान आंघोळी वगैरे घातल्या आणि त्यांना वरण भाताचं कुकर केलं होतं. आणि आज आहे आमच्या दोघींना उपवास. हे गेलेले आहेत पुण्याला. तर मागच्या वर्षी पण वटपौर्णिमा होती, तेव्हा पण हे घरी नव्हते आणि ह्या वर्षी वटपौर्णिमा आहे तर हे घरी नाही आहेत, पण ठीक आहे, असो. तर आज त्यांच्यासाठी उपवास केला आहे मी. तर अजून फराळाचं राहिलं आहे, पण म्हटलं आधी पूजा करून येऊया आणि नंतर मग फराळाचं करूया. तर या रियांशला आत्ता खाऊ घातलं मी, कारण की त्यांच्या आंघोळी, त्यांचं खाऊ पिऊ वगैरे घालणं आणि नंतर मग माझं आवरणं. तर मग आता आईंना फराळाचं करायला लावलं मी आणि आता मी जाते पूजा करायला. तर इथे घराजवळच छान मोठं वडाचं झाड आहे, तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता छान रेडी वगैरे होते आणि तुम्हाला दाखवते की कशी पूजा वगैरे कसं काय झालं. तर तुम्ही माझ्यासोबत पूर्ण vlog कंटिन्यू करा, कारण की आपला vlog खूप दिवसांनी आलेला आहे. खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा खूप महिन्यांनी आला आहे, कारण की काही कारणास्तव माझं vlog करणं होत नव्हतं. तर आता डेली करण्याचा प्रयत्न करेल मी नक्की, पण होत नाही माझ्याकडून पॉसिबल. पण तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट आणि लाईक करत राहा, सबस्क्राईब पण करत राहा आणि मला खूप प्रेम द्या तुमचं. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना, माझ्या गोड ताईंना सर्वांना मनापासून वटपौर्णिमेच्या शुभेच्छा. माझ्यासोबत पूर्ण vlog नक्की कंटिन्यू करा. इथे तुम्ही बघू शकता, मी छान असा पफ घातला, कारण की जी दुसरी हेअरस्टाईल आहे ती होतच नव्हती, कारण की माझे केस खूप सिल्की आहेत, त्याच्यामुळे मग होत नव्हती व्यवस्थित. तर मग मी अशा प्रकारे असं फुल साईड असा पफ पाडला आणि मागे आता असा डोनट जो आहे तो सेट केला आणि आता इथे पूर्ण आंबाडा वगैरे मी तुम्हाला घालून दाखवतेच. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा. तर हे बघा, माझ्याकडे हे आर्टिफिशियल असे गुलाब आहेत. तर इथे माझ्याकडे भरपूर सारे आहेत, 5-6. तर हे बघा किती छान वाटतात. तर हे मी आज माझ्या बनला लावणार आहे. तर म्हणजे काही माझ्या गजराची सोय वगैरे झाली नाही हे घरी नसल्यामुळे. तर मी अशी छान बनमध्ये अशी खोसून घेते. या रोजसुद्धा खूप छान लुक येतो याला. इथे बघा तुम्ही.
इथे बघा, मी असं वन साईडच असं छान खोसून घेतले. तर आता मी छान झटपट अशी रेडी होते, तुम्हाला दाखवते. काही जास्त जास्त मेकअप करायला आवडत नाही मला, पण सिम्पलचा असा मेकअप तुम्हाला करून दाखवते. हे बघा, हे खूप 2-3 वर्षापूर्वीचं हे जे आहे फाउंडेशन, हे माझ्याकडे आहे. कमीत कमी आता 3-3.5 वर्ष झाले असतील. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा, काहीतरी थोडंसं घेतलं मी फाउंडेशन आणि आता मी अशी लावते. माझ्याकडे काही जास्त मेकअपचं सामान वगैरे नसतं. रियांश झोपले नसल्यामुळे ते आता करतायत धिंगाणा, त्याच्यामुळे त्यांची पण मदत होत असते मला लुडबुड करण्याची. आणि हे पावडर वापरते मी पाऊंड्स, म्हणजे माझ्याकडे काही कॉम्पॅक्ट वगैरे असं काही नाही आहे, त्याच्यामुळे मग मी असं सिम्पल पाऊंड्स पावडर लावते फक्त. तुम्ही बघू शकता, फक्त फाउंडेशन थोडंसं काहीतरी आणि ही पॉन्ड्स पावडर लावूनच फक्त मी मेकअप केला आहे. म्हणजे माझ्याकडे काही जास्त सामान नसल्यामुळे मग आणि परत माझं काही चिखलीला खरंच जाणं होत नाही, त्याच्यामुळे मग आहे त्या गोष्टीत ॲडजस्ट करत असते मी. तर बघू शकता तुम्ही, इथे आणि इथे सेम थोडीशी पावडर लावून घेतली मी, कारण की मग परत इथे गोरं आणि इथे काळं मग ते छान नाही दिसत, त्याच्यामुळे मग इथे नेहमी पावडर लावायला विसरायचं नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता, ही छोटीवाली लिपस्टिक आहे माझ्याकडे. तर ही मी ऑनलाईन मागवली होती फ्लिपकार्टवरनं. तर याचे यामध्ये 10 लिपस्टिक मिळाल्या मला, ते पण फक्त 207 रुपयेमध्ये. बरं बरं, थांब थांब लावून देते. तर रियाला पण लावायची लिपस्टिक, त्याच्यामुळे कसं छोट्या मुलांना पण खूप आवड असते, त्याच्यामुळे थांब मला लावू दे आधी. तर इथे बघू शकता, मला ह्या लिक्विडचे लिपस्टिक खूप आवडतात आणि खूप छान पण दिसतात आणि लाँग लास्टिंग आहे, त्याच्यामुळे लवकर सहसा तरी निघत नाहीत ह्या. अजून थोडी लावते.
कसं आपल्याला नटायला मिळतं, तसं आपल्याला किती जरी काही जरी म्हटलं तरी आपण एवढं काही मनावर घेत नाही मेकअपचं वगैरे. जरी असला तर मी खूप छान एन्जॉय करते हे सण वगैरे, त्याच्यामुळे मग मी फुल टू मेकअप वगैरे करते, पण काहीतरी घरच्या साहित्यामध्येच करते, असं काही मला वगैरे लागत नाही. तर तुम्ही आता इथे बघू शकता मी छान हे छोटंसं मंगळसूत्र घातलं. आता मी छान सेट घालते. हे बघा, हा असा छान लॉंग सेट आहे माझ्याकडे, तर हा मी आज वेअर करणार आहे या साडीवरती. तर इथे तुम्ही बघू शकता असा छान मेकअप केला आहे मी आणि हा लॉंग नेकलेस घातला. आणि इथे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आंबाडा घातला. तर अशी छान अशी रेडी झाली मी. तर चला आता आपण जाऊया पूजा करायला. तर आता वाजलेला आहे 1 आणि आता आम्ही जातोय वडाची पूजा करायला. तर आता आमच्या ज्या समोरच्या ताई वगैरे आहेत त्यांचं पण आवरून झालेलं आहे छान. तर इथे तुम्ही बघू शकता मी 5-7 नारळ घेतल्या, सॉरी खारीक घेतल्या सर्वांची ओटी भरायला, हळदी कुंकू पाणी आणि ही रील घेतली, एक आंबा घेतला वडाची ओटी ते ओटी वगैरे भरायला आणि हा प्रसाद घेतला साखरेचा.
मम्मी तुम्ही नाही ठेवत. हळूहळू काचा बघ आधी किती.
मी काचावरच
रिटर्न गेले काय? हो, आणि एक फोटो काढले आणि गेले.
पुढं मी घरी जाऊ सर साडी काढून.
कुठं असं इकडे खाली उभं राहा.
हा मग तूच घे.
गाडी आंबा पाहिजे का? तिथे ते तिथे ते थैलीत.
नाही माहिती, इथं बांधलेले ना.
कलर कोणत्या वाईटी
जायचं असं आता. हा, थांब झालं, मी थांब, पूजा होती.
समा.
हा रुपये
रुपये बाजून.
आवाज देऊ राहिला, म्हणलं बाई आपण जाऊ कुठं, बाई म्हणून गेली.
समा. नाही जाणार.
म्हणूनच मग पटकन आली.
इथले नाही ते ते चालायचं. ते घेतले ना पैसे. हो ना भिकारी 500
हो.
चिऱ्या मारून.
जाईन तिकडे समृद्धीकडे होय ना, उन्हात कशाला खेळती बरं पिल्लू?
साडी.
होय पटकन.
गुड्ड्या दे रे हे इकडून आहे पुरा धागा दे.
कालिया डावात कृष्ण वाजवतो बासरी, केशवरावांचं नाव घेते, सुखी नांदते मी सासरी.
वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, गिरीशरावांसाठी दीर्घायुष्य मागते. कपडे वगैरे चेंज करून, माझी साडी वगैरे चेंज करून केव्हाची घरी आली. पण रिया रियांश झोपलेले होते आणि मी जेव्हा वडाची पूजा करून आले तेव्हा ते उठलेले होते. मग त्यांना खूप भूक लागलेली होती. मग त्यांना मी खाऊ पिऊ वगैरे घातलं. मग त्यांचं असतं की आई आमच्याजवळ बस, आई आमच्यासोबत थोडीशी खेळ वगैरे, आणि त्यांचं सगळं ऐकून घ्यायचं, थोडंसं त्यांच्यासोबत मस्ती करायची. मला खूप एन्जॉय करायला आवडतं हे सगळ्या गोष्टी. तर मग मी घरातली कामं भलेही थोडीशी लेट करते, पण त्यांना टाईम देण्याचा प्रयत्न करते. कारण एकदा बालपण निघून गेल्याच्यानंतर ते पुन्हा येणार नाही ना, कारण की आपलं बालपण हे निघून गेलेलं आहे, पण त्यांच्यासोबत आपल्याला आपलं बालपण एन्जॉय करायला मिळतं. तर मी खूप एन्जॉय करते त्यांच्यासोबत प्रत्येक गोष्ट. तर खूप छान झाली आमची वटपौर्णिमा. तर माझा असा झाला वटपौर्णिमेचा vlog. तर vlog कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Thank you. Shri Swami Samarth.